आणि आता ही आहे महाराष्ट्र राज्य हौशी मराठी राज्य नाट्य स्पर्धेत रुद्रेशर गोवा संस्थेच्या मीडिया या लाखांचं प्रथम पारितोषिक पटकावलंय महाराष्ट्राचे सांस्कृतिक कार्य संचालक विभीषण चावरे यांनी सोमवारी या संदर्भात घोषणा केली आहे या संदर्भात नाटकाचे दिग्दर्शक गंगाराम नार्वेकर आणि कलाकारांनी अतिशय आनंद व्यक्त केलाय पाहूया या नाटकाची एक झलक आणि कलाकारांचं मनोबल सुवर्ण वेशाला घालून वे बसलेल्या त्या जागृत सर्वाला जर मी ठार केलं नसतं तर तू आज जीवन जिवंतरा त्याग करून आलेली तुझ्या बरोबरच्या देशात केवळ तुला संतुष्ट करावं म्हणून मी त्याचा महाभयंकर वध कर त्याच्यात स्वतःच्या कन्येकडून तुझ्या मनातली भीती जावी म्हणू <coughs> शिवागे <आशी> तुझ्याशी <coughs> ज्या देवांच्या नावाला शक्का घेत होतास त्यांचा अधिराज आता राहिलेला दिसत नाही माझं अभिवचन तू मोडलेस आता नवे मानदंड जन्माला आले आहे पशु होऊन पशु होऊन तू हाल हाल केलेस माझे माझ्या साऱ्या अपेक्षांचा चक्का दूर करून टाकलास एका मैत्रीच्या नात्यानं मी हे सारं बोलत आहे शक्यता तरी मी मी आशा नाही सोडली विचारते ना उत्तर था था कसका सो वर त्या पहा तुझं कुठे जायचं माझ्या जन्मदात्याकडे पुन्हा पण त्यांचा तर विश्वासघात करून मी इथे आले आहे नाटकाचे नाव मिडिया कला अकादमी आयोजित राज्यनाट्य स्पर्धेन ह नाटक पहिले आयच्या झाले पहिले आले नाटक अंतिम राज्य नाट्य स्पर्धेन महाराष्ट्रात वयता थंसर हे मिडिया नाटक पहिले आयल्ले असा खूप आनंद भोगता सांगपाक की मिडिया नाटकान गोयच्या नाटकांची हॅट्रीक केली असा म्हणजे गेली शेगीत दोन वर्षां गोयचे नाटक अंतिम नाट्यस्पर्धेन पहिले आले आणि यंदाच्या वर्षा हॅट्रीक असलेली आणि खूप प्रेशर असलेलो रुद्रेश्वर पणजीचेर आणि आमचेर कियाक एक हॅट्रीक जाऊची अशी मनातल्यान दिसताले आणि ती हॅट्रीक रुद्रेश्वर पणजीन यंदाच्या वर्षा केली असा आणि सलग गेली तीन वर्सां गोयचे नाटक अंतिम राज्य नाट्यस्पर्धेन पहिले आले ही स्पर्धा महाराष्ट्रात वीस सेंटरांचेर जाता तितून एक सेंटर गोवा आणि एक सेंटर इंदोर असे म्हणून टोटल बावीस सेंटरांचे ही स्पर्धा जाता आणि त्या स्पर्धेतली दोन नाटकांतिमां मुंबई वतसर हो टोटल चोवेचाळीस नाटकं जाता आणि त्या चोवेचाळीस रुद्रेश्वर पणजीचे मिडिया नाटक पहिले आलेले असा टोटल बावीस सेंटराचेर मिळून पाचशे एक नाटकां ह्या वर्सा सादर झाली आणि तिथून आमच्या मिडिया नाटकाक सांगीक प्रथम म्हाका म्हणजे सतीश गंगाराम नार्वेकराक पहिले मागीर अभिनया खातीर वैष्णवी पै काकोडे हाका अभिनयाचे रौप्य पदक मिळं असा मागे एकनाथ नायक ह्यांना रंगभूषे खाती पहिले पारि पर, मेळ्ळें आसा तशेंच मनुजा लोकूर नार्वेकर हांकां अभिनया खा खाती मेळ्ळें आसा आनी योगेश कापडी हांकां नेपथ्याखातिसरे पारोदेशीक मेळले असा असे एकूण एकोणविशे पाच सक्षेचा अंतिम राज्य नाट्यस्पर्धेनंत आसा रुद्रेश्वर पणजी गेली तीस पस्तीस वर्सां नाट्यक्षेत्रात काम करता हे आचे दुसरे नाटक अंतिम राज्य स्पर्धेन पहिले आयल्ले एक पाच सर्सांची वहीर म्हणून नाटक अंतिम राज्य नाट्य स्पर्धे पहिले आले त्याच्या उपरात हे आता दुसरे फाऊट रुद्रेश्वर पणजीचे नाटक अंतिम राज्य नाट्य स्पर्धेन पहिली आलेले असा आणि गोची पहिली संस्था त्यांची दोन नाटकां अंतिम राज्य नाट्य स्पर्धे पहिली आलेली असं ह्यांचा आमक अभिमान दिसतं आणि सगळ्या गोय गो अभिमान दिसपासारखी गजल असा कियाक हॅट्रीक रुद्रेश्वर के म्हणजे वीस सेंटरां महाराष्ट्राची असतात आणि एकूण सेंटर गोयची असतात तिथून गोयचे नाटक महाराष्ट्रात वचं थंसर शेगी तीन वर्सां गोयचे नाटक पहिले आले असा ही खरीच अभिमानची गोष्ट असा गो खातील आणि सगळ्या गोयच्या नाट्य कलाकारां नाटक मिडिया हे एक कॅरेक्टरचे नाव इट्स अ क्लासिकल नाटक म्हणजे कसे असं नाटका, वेगवेगळे वेग जॉनर्स असतात तसे आमचे भारतीय संस्कृतीन आम्ही संस्कृत नाटक क्लासिकल नाटक म्हणतात तसेच ग्रीक नाटक जे असा जे क्लासिकल नाटक त्याच्या स्ट्रेडिन त्यांडले वयता आणि मिडिया इज अ ते कॅरेक्टरचे नाव इट्स नॉट म्हणजे आमक आत्ता दिसतं की मिडिया म्हणजे प्रुडंट मिडिया किंवा असे ना, कॅरेक्टरचे नाव आणि हे ग्रीक क्लासिक असा आणि ग्रीक क्लासिक म्हटल्या कारणांची नाटकां संस्था हातीन घेऊन सोदना कित्याक ती क्लासीक नाटकां आसता ती करपाक खूब जाण संस्था भिता कित्याक खूप व्याप आसता खूप वेगळे प्रेशर असतं कि्याक त्या ते तेका घडले गेल्या कारण ते त्याचप्रमाणे जाय आहे जो दर्जा आसा तसो तो मेंटेन जाय त्या अर्थान हे नाटक पडटा आणि रुद्रेश्वर पणजी चॅलेंजीस घेवपाक आवडटा आणि नवीन नवीन प्रयोग करपाक म्हणून आम्ही हे नाटक जे पांच हजार वर्षा पयलीं बरयल्लें नाटक युरिबिटिस ते जे अनुवाद मराठीन सदानंद रेगीन हाने केला तेंचें नाटक केंदाच्या वर्षी क्लासिकल ड्रामाच्या फॉर्मात रुद्रेश्वर पणजीन सादर केले आणि म्हाका दिसताले की नाटक नवे असं ना नाटक जर तुम्ही जे करता ते जर व्यवस्थित वे, आणि सिरियसली म्हणजे सगळे जे जे एलिमेंट्स आसा ते सा सा सारखे जर विचार करून करीत जे नाटक ऑटोमेटिक क्लिक जातं आणि मला दिसता की त्याप्रमाणेच हे नाटक आमचे थं क्लिक जातले असा कियां नाटक असा खूप व्याप असा जर नाटक क्लिप्स पे जर तुमका कळटले की खूप कलाकारांनी मेहनत घेतलेली आहे एक दीड दोन महिने रिहर्सल्स आमची सगळी टीम असलेली तिथून थोडे नवे कलाकार असलेले थोडे आणि थोडे ओल्ड कलाकार असे कॉम्बिनेशन घेऊन आम्ही या नाटकाचे सादरीकरण एकदम उत्कृष्टरित्या मुंबई केलेले आसा म्हणजे गोयंत त्याच्यापेक्षा कितलेशेच पटीन बरो प्रयोग मुंबई जो आणि खात्री असलेली की बक्षीस असतले पण कशे असलेले की पहिले जे रुद्र गोयची हॅट्रीक जातली हे मनात समकी एक धादूक असलेली मासं की ह्या चॅम्पियन्स ट्रॉफीत हॅट्रीक बॉलाचे रोहित शर्मान कॅच सोडलेली इतलो प्रेशर असता त्या प्रेशर हँडल करून रुद्रेश्वर पणजीन ही हॅट्रीक हंगाल साधलेली असा त्या खात रुद्रेश्वर पणजी सगळ्या कलाकारांचे अभिनंदन करता आणि सगळ्या गोयच्या कलाकारांचे अभिनंदन करता कित्याक ही हॅट्रीक हिस्टॉरिकल असा मनुजा मनुजा अभिजीत लोकूर मिडिया हांवें दासी रोल केला आणि अंतिमात मुंबईत फर्स्ट प्राइज फावो झाला आणि हा म्हाका खूप खुशी भोगता इतला आनंद की सांगपाक सांगपाक जायना इतले आणि हांवें एक्चुली खूप फाटी नाटकं केल्या पण अंतिमाक माझ्या रोलाक इवन इफ वॉज अ स्मॉल रोल आय गॉट एप्रिशिएशन फॉर इट आणि म्हाका खूप खुशी भोगता इतला धाकटो रोल असून सुद्धा एक त्याच्या खातीर सर्टिफिकेट आमच्या आणि फस्ट फर्स्ट मेळ्ळें हेजी म्हाका खूप खुशी जाता थँक्यू या आशिल्लो की स्टार्टिंग हा ओपनिंग आसा तो की कितें झाला मिडियाच्या लायफान की त्याच्या सोडलां आणि ही एज रिमेरीड आणि खंयचे तरी राजकुमारीकडे राज ताणें लग्न जालां आणि ह्याच्या जा खातीर हा मिडिये दासी असल्या म्हाका तेजी खूप दुःख भोगता की ही अशे बायले खाय दादल्यान सोड सोडचे आणि तिच्या लाईफात असा प्रसंग केवच नी आणि आणि ती कशी असा की त्या दादल्याक ती माफ करची ना हे हा लोकांक सांगता की तिचा कॅरेक्टर किती असा आणि नाटकांतले हे जी म्हाका भंय दिसता की ते आता किती करू शकता असल्या परिस्थितीत ते म्हूण म्हणून रोल आसा स्टार्टिंगूच म्हाका खूप खोशी भोगता हांव या नाटकाचो एक भाग असा म्हणून नाटक गोयां फर्स्ट आले मुंबई फर्स्ट आले एक कलाकार म्हणून हांवें काम केलें प्लस म्हणजे तांपूर्ण करता भीत इन्वॉल्व राहतो सरी म्हजो आवडटो भाग म्हणजे या हांवें टिमीन पळयलें की खूप शिस्त आशिली यासयां दिसा त्या शिस्तीचं सगळ्यांनी घेतिल्ले एफर्ट्स हार्डवर्क हाजो आज आज फळ मेळा असं मला दिसता रुद्रेश्वर पणजी या संस्थेन गेली खूप वर्षां हा काम करता खुपदा बरोबर दिल्लीत गेला आज सतीश नार्वेकर आणि दीपक आंबोणकर आणि सगळ्या आर्टिस्टांनी मनुजा डोकूर म्हणा किंवा वैष्णवी पै काकुडे जे मी अवॉर्ड मे सगळ्या बाकीची टीम त्यांना सगळ्यांना म्हणजे हाव ट्रिमीन वतीन सगळ्यांक हांव खूप खोशयेचें अभिनंदन करता आणि अशीच बरी बरी प्रॉडक्शनं करून तांकां बरो बरें फळ मिळचे असे हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी नेमकेपणाने बघण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा